जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरती ही सप्टेंबर महिन्यामध्ये होणार आहे हे तर फिक्स आहे, पण पोलीस भरतीमध्ये जो काही लेखी परीक्षा आहे त्यामध्ये 100 पैकी 90 पेक्षा जास्त कसे मार्क मिळवावे, जेणेकरून जर तुम्ही लेखीला क्वालिफाईड झाला तर तुमचं 100% पोलीसमध्ये सिलेक्शन होतच. त्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. एकंदरीत अभ्यास तर सर्वच करतात, कोणी 8-8 तास अभ्यास करतंय, 6-6 तास अभ्यास करतंय, परंतु त्यांचा स्कोर 60 पेक्षा पुढे जातच नाहीये. याचं मागचं रिझन काय आहे आणि त्याच्यावरती आपण काय उपाय केला पाहिजे याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. सोबतच प्रश्नपत्रिकांचा अभ्यास कशा पद्धतीने करायला पाहिजे आणि जर तुम्ही पोलीस भरतीला सुरुवात आत्तापासून जरी करत असाल तर येणाऱ्या काही 4 ते 5 महिन्यामध्ये तुम्ही परफेक्ट पोलीस भरतीमध्ये लेखी परीक्षेमध्ये कमीत कमी 85 ते 90 पेक्षा जास्त कशा मार्क घेऊ शकतात याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. बघा, सर्वात आधी आपण चर्चा करणार आहोत पोलीस भरतीमध्ये आपला जो काही क्वेश्चन पेपर आहे. आता जवळपास जे जे विद्यार्थी पोलीस भरती देतात किंवा जे जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करतायत त्यांना सर्वांनाच माहिती आहे की पोलीस भरतीमध्ये मार्क मिळवण्याचं एकदम सोपा पर्याय म्हणजे सुरुवातीला तुम्हाला करायचा आहे क्वेश्चन पेपरचा अभ्यास, म्हणजेच प्रश्नपत्रिकेचा अभ्यास. उदाहरणार्थ जर आपण घेतलं तर बघा, एकंदरीत 100 मार्कापैकी 100 पैकी कमीत कमी 70% म्हणजे 70 पेक्षा जास्त मार्क हे मागचे क्वेश्चन पेपर मधले असतात, हे तर सर्वांनाच माहिती आहे. आणि उरलेले जे काही 30 प्रश्न असतात हे प्रश्न चालू घडामोडी, त्याच्यानंतर जिल्हा, ज्या जिल्ह्यात तुम्ही फॉर्म भरणार आहे त्या ठिकाणी, आणि विशेषतः म्हणजे कधी कधी शालेय पुस्तकातून सुद्धा आपल्याला विचारले जातात. तर याच्या अनुषंगाने आपल्याला तयारी करायची आहे. बघा, सर्वात आधी मी तुम्हाला सांगेल, तुमच्याकडे दोन पुस्तक असणं गरजेचं आहे. पहिलं म्हणजे एक प्रश्न संच, एक प्रश्न संच तुमच्याकडे असला पाहिजे. यामध्ये 2024च्या सर्व प्रश्नपत्रिका असल्या पाहिजे, ही एक गोष्ट महत्वाची आहे. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न संच तुमच्याकडे संभाव्य प्रश्नपत्रिका असल्या पाहिजे, संभाव्य पेपर असला पाहिजे. हे दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. आणि एक महत्वाचं पुस्तक म्हणजे तुमच्याकडे जीके साठी एक स्वतंत्र पुस्तक पाहिजे, पण त्याची लेवल देखील पोलीस भरतीचीच पाहिजे, नाहीतर तुम्ही MPSC ची लेवलचे पुस्तक घेणार त्याला काहीच उपयोग नाही. ऍक्च्युली पोलीस भरतीचा अभ्यास MPSC चा अभ्यास या अभ्यासांपेक्षा वेगळा आहे, ही गोष्ट समजून घ्या आणि त्या अनुषंगानेच तयारी करा. चला आता आपण सुरुवात करूया की क्वेश्चन पेपरचा अभ्यास कसा करावा. आता तुम्ही जर सुरुवातीला पोलीस भरती देत असाल तर सुरुवातीचे 15 ते 20 दिवस किंवा जास्तीत जास्त एक महिना एक महिना हा तुम्हाला पोलीस भरतीचा संपूर्ण सिलेबस समजून घ्यायचा आहे. आपल्याला काय काय विचारले जातात या गोष्टी समजून घ्यायचा आहे आणि टॉपिक नुसार अभ्यास करायला सुरुवात करायची आहे. प्रत्येक दिवशी एक एक टॉपिक एक एक विषयाचं घेतलं तरी चालेल, पण जो टॉपिक घेणार तो परफेक्ट झाल्याशिवाय दुसरा टॉपिक तुम्हाला घ्यायचाच नाहीये. हा एक मुद्दा क्लिअर झाला. त्याच्यानंतर पुढचा जो काही मुद्दा येतो तो आपला येतो क्वेश्चन पेपरचा अभ्यास कसा करावा. बघा, एकंदरीत तुमचा अभ्यास जर झाला असेल किंवा तुम्हाला सिलेबस समजला असेल तर तुम्हाला पुढची स्ट्रॅटेजी आहे तुमची पेपरचा अभ्यास करायचा. कारण तुम्हाला मी सुरुवातीला सांगितले की 70 पेक्षा जास्त मार्क हे मागच्या पेपर मधले असतात, ही खरी गोष्ट आहे, आतापर्यंतचा इतिहास आहे. मग पेपरला कसे सोडवणार बघा, आता मी तुमच्या समोर एक क्वेश्चन टाकलेला आहे एक्झाम्पल साठी. प्रश्न कसा आहे बघा, विधान परिषद मध्ये निवडून येण्यासाठी उमेदवाराचे वय किती पाहिजे. हा ज्यावेळेस तुमच्याकडे स्वतंत्र पुस्तक असलं तर तुम्ही ज्यावेळेस हा क्वेश्चन वाचला, उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतोय आता की जीके ची तयारी कशी करावी, ठीक आहे. तर बघा हा एक प्रश्न आहे, तर त्याच पुस्तकामध्ये त्याच प्रश्नपत्रिकेमध्ये याचे रिलेटेड तुम्हाला 4 ते 5 प्रश्न तयार करायचे आहेत. आता कसे तयार करणार? आता विधान परिषद आहे तर महाराष्ट्रामध्ये विधान परिषदामध्ये एकूण सदस्य किती असतात याचं उत्तर तुम्ही तिथंच लिहून ठेवा की एकंदरीत सदस्य जे आहे विधान परिषद मध्ये 78 सदस्य आहे. त्याच्यानंतर काय विचारलं होतं आपल्याला, वय किती पाहिजे. या प्रश्नामध्ये काय विचारलं होतं, वय किती पाहिजे, तर एकंदरीत 30 वर्ष वय पाहिजे. मग 25 वर्ष कोणासाठी आहे, मुख्यमंत्रीसाठी आहे, ठीक आहे, मुख्यमंत्री यांना 25 वर्ष वय लागतं. त्याच्यानंतर पंतप्रधान लागतं, पंतप्रधानाला 25 लागतं. त्याच्यानंतर तुम्हाला लोकसभेला 25 लागतं, ठीक आहे. त्याच्यानंतर विधानसभेला 25 लागतं. बघा आता एकंदरीत तुम्हाला एका प्रश्नावरून किती प्रश्न तयार करता येतात बघा. जे 25 वर्ष वय आहे ते कोणाकोणाला लागू होतं, मुख्यमंत्री, पंतप्रधान, लोकसभा आणि विधानसभा. विधान परिषद मध्ये 30 आहे. आता 35 वर्ष कोणाला पाहिजे, तर 35 वर्ष पाहिजे राष्ट्रपतीसाठी, ओके, राष्ट्रपतीसाठी, राज्यपालसाठी यांना 35 वर्ष पाहिजे. त्याच्यानंतर आता 21 वर्ष वय कोणाला पाहिजे, जे जिल्हा परिषद मध्ये निवडून येणारे सदस्य असतात, पंचायत समितीमध्ये असतात, ग्रामपंचायत मध्ये निवडून येणारे सदस्य असतात, यांना 21 वर्ष वय पाहिजे. तर या प्रश्नाकडे बघा, मी तुम्हाला काय तयार करून दिलं, प्रश्न होता एक, पण यातून हा एक प्रश्न, हा एक प्रश्न, त्याच्यानंतर हे प्रश्न आणि हे प्रश्न, अशा पद्धतीने तुम्हाला जीके चा अभ्यास करायचा आहे. बघा एका प्रश्नावरून कमीत कमी 10 प्रश्न विचारले तर मला सांगा या विधान परिषद या टॉपिक वरती जर तुम्हाला कोणताही प्रश्न विचारला गेला तुमचं त्या ठिकाणी मार्क जाणार का, तर अजिबात नाही जाणार. स्ट्रॅटेजी जर तुम्ही ही वापरली तर तुमचे अजिबात मार्क नाही जाणार. म्हणजे अशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे. आता तुम्ही 100 मार्काचा पेपर सोडवायला घेतलात, बाबा 1.5 तास पेपर सोडवलं, पेपर संपला, विषय संपला, असं करायचं नसतं.
तुम्हाला पोलीस व्हायचं आहे ना, माझं महत्व मी सर्व मुलांना तेच सांगतो, थोडा अभ्यास करा पण परफेक्ट करा. मुलं काय करतात, टार्गेट देतात, आज मला 20 पानं वाचायचं आहेत, आज मला 30 पानं वाचायचं आहेत, आज मला 50 पानं वाचायचे आहेत. 50 पानं वाचून किंवा 30 पेज वाचून, 20 पेज वाचून तुमचं काय होणार आहे? तुम्ही आज वाचणार, उद्या विसरणार, हे तर 100% आहे. आता एक्झाम्पल साठी जर घेतलं तर आज मार्केटमध्ये अनेक पुस्तकं अवेलेबल आहेत. उदाहरणार्थ ठोकळा म्हणतो, कोणता पण घ्या तुम्ही, एवढा मोठा ठोकळा कमीत कमी त्याच्यामध्ये 700 ते 800 पेज असतात. मग मुलं तेच घोकनपट्टी करत असतात. एकही मुलगा तो एक ठोकळा कंप्लीट वाचला पूर्ण पेज असं कधी झालेलंच नाहीये. एखादा असू शकतो पण 90% मुलं ते पूर्ण ठोकळा वाचतच नाहीये. किंबहुना त्याच्यातले पहिले 15-20 पेज वाचणार, आणखी एखादा मार्केटमध्ये नवीन पुस्तक आला की तो पुस्तक घेणार, त्याच्यातले 15-20 पेज वाचणार, असंच चालू असतं, असेच तयारी करतात. आणि मग वरून आम्हाला कमेंट करतात किंवा आम्हाला विद्यार्थी सुद्धा विचारतात, सर गेल्या 5-6 महिन्यापासून 60 ते 65 मार्कच मला पेपरला भेटतात, वरती वाढतच नाही. अरे पण तुम्ही काय चुकताय, तुम्हाला काय येत नाहीये, याच्यावरती तुम्ही कामच करत नाही ना, मग मार्क कसे वाढणार? बघा, ही तुम्हाला मी सांगितले की पेपर कसा सोडवायचा. आता ज्यावेळेस तुम्ही 100 मार्काचा पेपर सोडवणार, आता एक्झाम्पल साठी सांगितलं मी, आता ज्यावेळेस तुम्ही क्वेश्चन पेपर सोडवणार, आपल्याला पहिला टार्गेट तर ठेवायचं आहे की आपल्याला डायरेक्ट क्लीन म्हणजे सर्वच मार्क पाहिजे, 90 पेक्षा जास्त मार्क पाहिजे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचंय बघा, ज्यावेळेस संपूर्ण तुमचा पेपर सोडवून होणार तर यामध्ये अनालाइज करायचंय तुम्हाला. काय करायचंय? अनालाइज. बघा, प्रत्येक प्रश्नपत्रिकेचा अनालाइज झाला पाहिजे. उदाहरणार्थ जीके मध्ये तुमचे मार्क किती गेले, कोणत्या टॉपिक वरती गेले, राज्यघटनेवरती गेले, चालू घडामोडीवरती गेले काय, भूगोलामध्ये गेले, इतिहासामध्ये गेले. त्याच्यानंतर गणित या टॉपिक वरती मार्क किती गेले, बुद्धिमत्ताचा या टॉपिक वरती मार्क किती गेले, मराठी व्याकरणावरती मार्क किती गेले, मार्क किती गेले इथपर्यंत नाही, तर नेमका कोणते प्रश्न चुकले आपले, याच्यामध्ये टॉपिक कोणता चुकलेला आहे किंवा तो टॉपिक आपल्याला येत नाही. बुद्धिमत्ता पण सेम, मराठी पण सेम, ठीक आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला अनालाइज करायचं आहे. आणि महत्वाचं म्हणजे या ठिकाणी चालू घडामोडी. बघा, असं तुम्हाला अनालाइज चालू घडामोडी बघा, असं तुम्हाला अनालाइज करायचं की तुमचे मार्क कशामध्ये जात आहेत. बरं, उदाहरणार्थ गेलं गणितामध्ये मार्क गेले तर कोणत्या टॉपिक मध्ये गेले, चला एक्झाम्पल समजूया आपण, रेल्वे या टॉपिक वरती आपले मार्क गेले, बुद्धिमत्तामध्ये वयवारीवरती गेले, मराठी व्याकरणामध्ये अलंकारामध्ये मार्क गेले, चालू घडामोडीमध्ये ठीक आहे, आता चालू घडामोडी नाही केलं तरी चालते कारण अजून टाइम आहे परीक्षेला, तर एवढे मार्क तुम्ही गेले. तर तुम्हाला काय करायचंय, आज एक क्वेश्चन पेपर सोडवला 100 मार्काचा, याच्यावरती कमीत कमी 2 ते 3 दिवस 2 ते 3 दिवस तुम्ही असं द्या की जे तुमचे प्रश्न चुकले त्याच्यावरती काम करा. उदाहरणार्थ गणितामध्ये प्रश्न चुकला रेल्वे ह्या टॉपिक वरती, तर रेल्वेवरती स्टडी करा, रेल्वेवरती अभ्यास करा. याच्यासाठी पर्याय आहे तुमच्याकडे पुस्तकातून अभ्यास करणे. त्याच्यानंतर तुम्ही जर एखादा क्लास वगैरे लावला असेल तर तुम्हाला तिथं शिकवलंच जाईल. दुसरा पर्याय आहे तुम्हाला या ठिकाणी युट्यूबचा माध्यम. बघा, युट्यूब एक असा जरिया आहे की तुमचं सगळे प्रश्नांची उत्तरं तुम्हाला त्या ठिकाणी भेटू शकतात. तुम्ही या सोशल मीडियाचा वापर चांगल्या कामासाठी केलात तर तुम्हाला आयुष्यात कोणतीही गोष्टीची कमी पडणार नाही. वापर चांगल्या कामासाठी करा. तर तुम्ही युट्यूब वरती प्रत्येक टॉपिक वरती व्हिडिओ आहेत, तिथून समजून घ्या किंवा एखादा कोणी तुमच्याकडे शिक्षक आहे त्याच्याकडून समजून घ्या. म्हणजे पर्याय शोधा की बाबा मला रेल्वे या टॉपिक वरती जमत नाही तर त्याला आम्ही कसं परफेक्ट करता येईल, मग तो टॉपिक तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचा आहे, परफेक्ट करायचा आहे. त्याच पद्धतीने बुद्धिमत्ताचा आहे, त्याच पद्धतीने मराठी व्याकरणाचा सुद्धा आहे. त्याच्यानंतर येऊया आपण जीके वरती. बघा, मी तुम्हाला सांगितलं की जीकेचा अभ्यास कसा करायचा, त्या पद्धतीने तुम्ही प्रत्येक प्रश्नपत्रिका सोडवत गेलात, एक महिनाभर जरी तुम्ही असं काम केलात तर तुमचा 60 मार्क जिथं तुम्हाला भेटतात, 60 ते 65 मार्क, त्या ठिकाणी तुम्हाला 75 ते 80 मार्कापर्यंत तुम्ही एका महिन्यामध्ये जाऊ शकतात. जर मी ज्या पद्धतीने स्ट्रॅटेजी सांगतोय तुम्हाला स्टडी करायची, त्या पद्धतीने केला तर 100% जाऊ शकतो. त्याच्यानंतर काय करायचं तुम्हाला, बघा तुम्हाला नसेल पुस्तकामध्ये खराब करायचं किंवा पुस्तकामध्ये असं लिहिलेलं तुम्हाला जर योग्य वाटत नसेल तर दुसरा पर्याय आहे मित्रांनो, जीके चे आपल्याला कमीत कमी 50 ते 60 प्रश्न असतात आणि हे प्रश्न रिझल्ट देणारे प्रश्न आहेत. हे प्रश्नच तुम्हाला पोलीस बनवू शकतात. मग या प्रश्नांसाठी तुम्हाला काय करायचंय, स्वतंत्र नोटबुक तयार करा किंवा नोट्स तयार करा. काय करायचा, नोट्स तयार करायचा. नोट्स तयार करत असताना काय लिहायचं की ती कोणती प्रश्नपत्रिका आहे जी तुम्ही सोडवली, त्याचं डेट टाकायचं की या तारखेला मी ही पेपर सोडवला. मग त्याच्यामध्ये फक्त जीके चे क्वेश्चन घ्यायचे. समजा विधान परिषद या टॉपिक वरती आपल्याला प्रश्न विचारले जातात, मग या विधान परिषद रिलेटेड संपूर्ण माहिती 2 ते 4 वेळांमध्ये, ज्या पद्धतीने मी तुम्हाला या ठिकाणी लिहून दिलं होतं त्या पद्धतीने 2 ते 4 वेळांमध्ये लिहून काढा, त्या ठिकाणी लिहून काढा. अशा पद्धतीने तुम्हाला प्रत्येक जीकेचं क्वेश्चनचं विश्लेषण, स्पष्टीकरण, म्हणजे एक 4-5 प्रश्न त्याच्यावरती फिरून आपल्याला विचारले जातील, त्या पद्धतीने तुम्हाला लिहून काढायचे आहेत. आणि कमीत कमी जीकेच्या तुमच्याकडे नोट्स जे आहे 2 ते 3 नोट्स असल्या पाहिजे. म्हणजे काय होणार, 2 ते 3 बुक जर तुम्ही जीकेचे भरलात तर मला वाटत नाही की तुम्हाला 90 पेक्षा खाली मार्क येतील.
तर अशा पद्धतीने तुम्हाला अभ्यास करायचा आहे. बघा, पोलीस कोण पण होऊ शकतो आणि पोलीस होणं कोणाला पण शक्य नाहीये. जे विद्यार्थी खरोखर मनापासून या क्षेत्रामध्ये उतरणार, सर्वच गोष्टींचा त्याग करणार, ते विद्यार्थी 100% सक्सेस होतात. ज्यावेळेस तुम्ही एखादी गोष्ट मिळवण्यासाठी सर्वस्व पणाला लावतात ना, तर देव पण तुम्हाला त्या गोष्टी मिळवून देण्यासाठी साथ देत असतो, मदत करत असतो. त्यामुळे लक्षात ठेवा, स्ट्रॅटेजी बनवा, स्वतःच्या नोट्स काढण्यावरती भर द्या आणि स्वतःच्या पद्धतीने तुम्ही अभ्यास करा. अभ्यास कसं करायचं याबद्दल आम्ही तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे, पण अभ्यास करायचा आहे हे तुम्ही निश्चित करा. नाहीतर बस आज राठोड सरांनी आम्हाला सांगितलं अभ्यास करायचा म्हणून आम्ही 2 दिवस करायचं, 4 दिवस करायचं, मग कोणी आम्हाला विचारत पण नाही, आम्ही कोणाला सांगत पण नाही, झालं तिथून पुढे संपला. मग ज्या स्पीडने तुम्ही बघा, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणं म्हणजे तुमची आयुष्यभराची टायमिंग जो आहे तो तुम्ही पणाला लावतायत. ज्या वयामध्ये लोक एन्जॉय करत असतात, ज्या वयामध्ये मुलं ऐश करतात, फिरतात, सगळ्या गोष्टी करतात, त्या वयामध्ये तुम्ही काय करतात, गव्हर्नमेंट एक्झामची तयारी करतात. ते जे ऐश करणारे मुलं आहेत ते कालांतराने 1 2 3 4 वर्षानंतर ते पार ज्यावेळेस त्यांचं लग्नाचं वय होतं 30 पार होतात, त्यावेळेस त्यांना या सगळ्या गोष्टींची जाणीव होते आणि त्यांना वाटतं अगोदर मजा नसती केली तर आज आपल्यामध्ये ही दिवस पाहायला भेटलं नसतं. तसंच तुमच्या बाबतीत कसं आहे, उलट आहे. तुम्ही जे आज वयाचे 30 वर्षापर्यंत किंवा 25 वर्षापर्यंत या गोष्टीसाठी सर्वस्व पणाला लावलं, म्हणजे सरकारी नोकरीसाठी सर्वस्व पणाला लावलं आणि तुम्हाला जर ती सरकारी नोकरी मिळाली तर तुमचंच कल्याण होत नाही, तर तुमचं नातेवाईकांपासून, तुमचं घरापासून, तुमची पुढची पिढींचं कल्याण होऊन जातं. मग या सर्वांचं जर तुम्हाला कल्याण करायचं आहे तर तुम्हाला आज मेहनत घ्यावी लागणार. लक्षात ठेवा, ग्राउंड, अभ्यास याच्या व्यतिरिक्त तुमच्या डोक्यामध्ये कोणताच विचार आला नाही पाहिजे. अशा पद्धतीने तयारी करा, 100% यश तुम्हाला मिळणारच. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.